नमस्कार मंडळी, मी संदेश खेडेकर. स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आता मी मामाच्या गावाला आलेलो आहे. आपण या व्हिडिओ बघणार आहोत गावाकडील भात लावणी. आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तिकडे भात काम लावणीचं काम चालू आहे आणि आपण या व्हिडिओ बघणार आहोत. चला तर मित्रांनो, आपल्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. आणि मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन असलं चॅनलला नक्की सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. चला बघू शकता मित्रांनो, आता इकडे मी आलेलो आहे शेतावर, मामाच्या गावाला आहे. इकडे आलो आणि इकडे भात लावणीचं काम चालू आहे. बघू शकता आपण व्हिडिओमध्ये मस्त हिरवागार निसर्ग, समोर इकडे वाडा आहे. आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल मामाच्या गावची व्हिडिओ. आणि इकडे नांगरणी चालू आहे, काकांनी नांगर धरला आहे. मग इकडे आणि लावलेली भाजी आहे, इकडे मिरची वगैरे आहेत. आणि इकडे काकांनी नांगर धरले, बघू शकता आपण व्हिडिओमध्ये. मस्त असं छान इथे बघा निसर्ग गावाकडचा. आणि इकडे बैल आहेत आणि काका नांगर धरले, तांबडे आणि मोठे. तिकडे पण आपल्या खणते तिकडे लोक. आणि इकडे चिखल झालेले आहे समोर. आणि हा छान असा हिरवागार निसर्ग. हे रानटी आहेत. चांगली मला आपल्याकडे काय बोलतात ते कमेंट करून नक्की सांगा. आणि इकडे एक मामा आहे आणि ते बाबा आहेत, ते खणते तिकडे. आणि इकडे जाता खणते ते. तसं वारा सुटलाय आता, पाऊस येतो काय माहिती. आता पाऊस वारा सुटला, पाऊस जातो. आणि इकडे चिखल झालेलं आहे, लावायचा आहे फक्त हा. आणि इकडे भात लावते.
काय कुठं कुठं टाकायचे? हा टाकतो. बघू शकता आपण इकडे भात लावतेत. आपल्या गावाकडे भात लावणी पारंपरिक पद्धतीने.
राशन कार्ड कोणाला बनवायचे? कोण पावते काय? कोण पावते? म्हणजे लगेच 8 दिवसात आणतो.
आणि मस्त हा हिरवागार निसर्ग,
तुला काय करायचं? पैसे नाही घ्यायचे, काय नाही, फक्त दे.
मस्त असं वारा सुटलाय. आणि आपला गावाकडे हिरवागार निसर्ग मस्त. इकडे भात लावतात, बघू शकता आपण इकडे गावाकडील भात लावणी.
ते तुला तू पोच पावती दिलीस ना, तर काय बोलली माहिती ती खेडेकरची बायको? पोच पावती बघा.
हे मोठे आहेत, या टाकतो शेतामध्ये लावायला. बघा असे मोठ टाकलेले आहेत. मग इकडे बघू शकता आपण, हे मूठ आहे, लावायचे आहेत. आणि इकडे लावलेले आहे आणि हा इकडे वन काढलेले आहे पाणी घेण्यासाठी. या चोंड्यामध्ये, तिथून ते चोंड्यामध्ये पाणी नसेल तर, पाऊस नसेल तर असे वन काढून घेतात, जिथे पाणी कमी असेल चोंड्यामध्ये तेच बघू शकतो आपण व्हिडिओमध्ये. आणि इकडे लावणं चालू आहे. पाऊस आला. इकडे बाबा आहेत, पाणी बंद करतात. पाऊस आला, बघू शकता आपण इकडे पाऊस पण आला. आणि इकडे तळा खणतात, इकडे पाणी भरपूर आहे. आता असं पाणी घेतलं बघा, असं पाणी घेतलं आम्ही इकडे इथून. हा इकडे पाणी घेतलंय. पाऊस पण आला. चला आपण जाऊया. छोटी होल इकडे लावून गेलाय. पावसाचा बारीक बारीक छत्री घेऊया आपण. छत्री वारा पण सोडले. मस्त इकडे हिरवागार निसर्ग आपल्या गावाकडील. हा वाडा इकडे हिरवा निसर्ग हा भोवतीने, जीवन करा तिने नाचे गीत गारे गारे रंगवारे, नवी पंख पसरा हिरवे नारे गीत गारे जीवनाचे. मस्त असे इकडे लावणी चालू आहे. मस्त असं का सुंदर असा परिसर, गावाकडील भात लावणी. झाडी आहे, पाऊस लागत नाही जास्त. तिथे थांबलो झाडाखाली, मोठा आला तर छत्री घ्यायला लागेल. आणि इकडे नांगरणी चालू आहे. मित्रांनो, आता या व्हिडिओमध्ये इतकंच. आपण या व्हिडिओमध्ये बघितलं आपल्या गावाकडील जी भात लावणी केली जाते त्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं. आता भेटू आपण असंच एका नवीन व्हिडिओमध्ये. आपल्याला व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि आपल्या ह्या गावाकडील निसर्गाचा सुंदर नजारा, स्वर्गाहून सुंदर आमचं कोकण. चला मित्रांनो, या व्हिडिओमध्ये इतकंच. भेटूया आपण असेच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय, काळजी घ्या. आणि आपला व्हिडिओ बघत राहा. Thank you.